पश्चिम महाराष्ट्रातनं एक मोठी बातमी समोर येते. Ranjitsinh Mohite Patil हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची त्यांनी भेट घेतली आहे. माढा विधानसभा लढण्यासंदर्भात त्यांची आता चाचपणी सुरू झाली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर काय निर्णय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आपण या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता या वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळतात?
नक्कीच मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रात घडताना आपल्याला पाहायला मिळतात. महाविकास आघाडीने कोल्हापूर नंतर आता सोलापूर जिल्हा लक्ष केलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की माढ्याची जागा ही काँग्रेसकडे मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
हम्म हम्म हम्म
कारण की Ranjitsinh Mohite Patil हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि ते काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊ इच्छित ही जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे, कारण की काल अकलूजमध्ये सुशील कुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं कार्यक्रम पार पडला, त्यावेळेस ते म्हणले जिल्ह्यासाठी जी मला तडजोड करता येईल ती मी करण्यासाठी तयार आहे.
हम्म हम्म अगदी अगदी नक्कीच सागर, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत.
त्यामुळे त्यांनी संकेत जे आहेत ते दिलेले पाहायला मिळतात.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.